हॅलो फ्रेंड, नमस्कार. चला तर आपण नवीन रेसिपी तयार करणार आहोत, फ्रेंच फ्राय. चला तर आपण त्यासाठी आलू हे लागणार आहेत. चला आलू चिरायचे आहेत. आलू एका बॉलमध्ये काढून पूर्ण ही उपवासाला फ्रेंच फ्राय अधिक मुलं मोठे माणसापर्यंत खातात. असे लांब कट करायचे फ्रेंच फ्रायसाठी. आलूला धुवून घ्यायचं, पाणी द्यायचं, कारण त्यातलं स्टार्च निघून जातो. असं धुवून चांगल्या कपड्यावर जरा कोरडे करायचे चिप्स. हे हंगर चिप्स केलेले आहेत. चला तर आपण तेल कढईत टाकलेले आहे, ते गरम करायला, ते पण थोडं गरम झालेलं आहे. चला आपण फ्रेंच हे करूया, टाकू त्यात. फ्राय होत आहेत बघा हे.
झाले आहेत फ्रेंच फ्राय. मऊ होते नुसते. कसं काय?
टेस्टी आहे दही.
फ्रेंच फ्राय हे एकादशी व्रताला किंवा शनिवार किंवा सोमवार या व्रताला आपण खाऊ शकतो त्या, आणि ते लहानापासून ते मोठ्यापर्यंत आवडतात. हे पहा आपले झाले तसे कुरकुरीत.
फिर से डबल आपल्याला परत हे फ्रेंच फ्राय थोडेसे याच्यामध्ये तळून घ्यायचे. ते झालेत असेल हे. मुलांना घरच्या घरी आणि मोठ्यांना सुद्धा उपवासासाठी घरच्या घरी बनवायची हे रेसिपी आहे. आणि उपवासाला तर आधी चालते, एकादश हे शनिवार, सोमवार, गुरुवार, चतुर्थी, त्यावेळेस आवर्जून मोठे माणसापर्यंत ते लहान लेकरांपर्यंत हे खाणार. माझ्या चॅनलला Pritam Vlogs recipe या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझे हे व्हिडिओ आवडल्यास आपण काढून घेऊ आता हे.
काढून लाईट बीट गेला.
चला, हे झालेत आपले फ्रेंच फ्राय, काढूत आपण. टोमॅटो सॉस सोबत किंवा चटणीसोबत हे आपल्याला खाता येते, नाही तर टोमॅटो सॉस स्किप करून आपल्याला दहीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाता येते. चला तर माझ्या चॅनलला
थांब.
लाल, त्याच्यावर थोडंसं लाल तिखट, शेंदी मीठ, चला तर हे झालेले आहे आपले फ्रेंच फ्राय. माझ्या चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thanks.